नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे व लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 17 सप्टेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल या ठिकाणी आवक 6 क्विंटलची कमीत कमी 2425, सरसंद्र 2547, जास्तीत जास्त 2611 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 5 क्विंटलची कमीत कमी 2401, जास्तीत जास्त 2401 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 27 क्विंटल कमीत कमी 1500, सरंद्र 2017, जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 35 क्विंटल कमीत कमी 2500, सरंद्र 2750, जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 15 क्विंटल कमीत कमी 2200, सरंद्र 2590, जास्तीत जास्त 2981 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 10 क्विंटल कमीत कमी 1801, सरसंद्र 2103, जास्तीत जास्त दर 2200. तर मित्रांनो, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 2302 रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक 3 क्विंटल कमीत कमी 2012 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 19 क्विंटलची कमीत कमी 4100, सरसंद्र 4900, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 3878 क्विंटल कमीत कमी 4656, सरसंद्र 4784, जास्तीत जास्त दर 4931 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल मूग जाते लोकल आवक 23 क्विंटल कमीत कमी 3500, सरसंद्र 4256, जास्तीत जास्त दर 5601 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा या ठिकाणी आवक 43 क्विंटलची कमीत कमी 4700, सरसंद्र 5426, जास्तीत जास्त दर 6297 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 47 क्विंटलची कमीत कमी 1800, सरंद्र 5222, जास्तीत जास्त 6325 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 1085 क्विंटलची कमीत कमी 6076, सरसंद्र 6302, जास्तीत जास्त 6361 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक 5906 क्विंटलची कमीत कमी 4914, सरसंद्र 5554, जास्तीत जास्त 6250 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 63 क्विंटल कमीत कमी 7500, सरसंद्र 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 9000 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 599 क्विंटलची कमीत कमी 3634, सरसंद्र 4217, जास्तीत जास्त 4386 रुपये क्विंटल.
शेतमाल सूर्यफूल आवक 2 क्विंटल, कमीत कमी 4661 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर मित्रांनो.